तर नमस्कार पब्लिक, आज काय नवीन विषय, सिल्लोडला पोहोचलो बलदेव सीड्सवर, आपला हक्काच्या दुकानावर. चला म्हटलं जाऊन बसू. तर इथं आलो तर इथं आज दोन्ही पण शेट होते, शिवाजी सेठ आणि मधू शेठ. मग काय यांना पण व्हिडिओमध्ये घेतलं, ते म्हणे आम्हाला पण कधी व्हिडिओमध्ये घ्यायचं आहे. जायचं होतं तर डायरेक्ट कार्यक्रमाच्या ठिकाणी. मग काय पोहोचलो संभाजी महाराज चौक इथून तर आपली रॅली स्टार्ट होणार होती आणि सिल्लोडमधील बाबासाहेब आंबेडकर चौक इथं आपली सांगता होणार होती. मग काय डायरेक्ट पोहोचलो कार्यक्रमाच्या ठिकाणी. मग काय फेटा वगैरे बांधला होता मस्त आणि डीजे वगैरे सुरू झाला होता आणि कार्यक्रमाला सुरुवात होणार होती, आताशी सुरुवात होती. मग काय प्रमुख पाहुण्यांची पण उपस्थिती सुरू झाली होती. इथं धर्मवीर संभाजी महाराजांचं पूजन वगैरे झालं आणि इथून आपली मिरवणूक स्टार्ट होणार. हिंदवी करिअर अकॅडमीचा स्टाफ सुद्धा इथं उपस्थित होता. तर मग काय निघाली होती, आता डायरेक्ट कार्यक्रमाला स्टार्ट झालं होतं. तर बघू कार्यक्रम. मग काय ठगनदादांनी कार्यक्रमाचं उद्घाटन केलं, झेंडा वगैरे बांधला आणि डायरेक्ट कार्यक्रमाला स्टार्ट झाला होता. कार्यक्रमाचे संयोजक ठगनदादा होते. मग काय कार्यक्रमाला सुरुवात झाली होती आणि आता इथून डायरेक्ट सगळं रॅली जाणार आणि आपण थोडंसं निवांत रिलॅक्स येऊन पुढं येऊन बसलो होतो. मग काय रॅली पण आता जवळ आली होती आणि रॅली एकदम थाटामाटात साजरीकरण चालू होती.